मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचे माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. अनेक विषयांवरती मी नेहमीच व्हिडिओ बनवत असते. सोशल विषयांवरती माझे व्हिडिओ जास्त असतात, तसेच कायदेशीर व्हिडिओ पण असतात. ज्या केसेस मी हँडल केल्या आहेत त्याबद्दल त्याच्यात वर्णन असतं. त्याचप्रमाणे मी कधीकधी आरोग्यावरती पण टाकत असते, तर कधी सौंदर्यावरती सुद्धा टाकत असते. आपलं सौंदर्य कसं टिकवायचं यावरही टाकत असते. कधीकधी रेसिपी पण टाकत असते. तर आज मी मशरूमची भाजी कशी बनवायची यावरती रेसिपी टाकत आहे. तुम्ही नक्की ती शेवटपर्यंत जरूर पहा. सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे मी या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. कारण मशरूमची भाजी बनवणं म्हणजे तशी थोडीशी कठीण असते, परंतु ह्या पद्धतीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवली. तुम्ही जरूर ती पहा. पण त्याआधी माझी एक विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो फ्रेंड्स, हे मशरूम मी घेतलेत. आज मशरूमची भाजी कशी बनवायची हे मी सांगणार आहे. मशरूम अगोदर घेताना आपल्याला छान बघून निवडून घ्यावे लागतात. बरं, समजा मशरूमवरती जर असे काळे डाग वगैरे असतील तर ते काळे डाग आपण काढण्यासाठी गव्हाच्या पिठाचा किंवा मैद्याचा वापर करून ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर मशरूम कोमट पाण्यामध्ये आधी भिजवायचे थोडा वेळ आणि त्यानंतर कोमट पाण्यात भिजवल्यानंतर स्वच्छ दोन पाण्याने परत धुवून घ्यायचं आणि धुतल्यानंतर मग हे मशरूम जे आहेत हे मशरूम आपण स्वच्छ असे धुवून घेतल्यानंतर असे त्याचे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुकडे कसेही करा, तुम्हाला हवे तर अर्धे करा किंवा असे 4 तुकडेसुद्धा केले तरीसुद्धा चालतात. तर असे हे मशरूम आपण त्याचे तुकडे कट करून घ्यायचे. आणि आता आपण ह्याला मॅरिनेट करणार आहोत. तर आता हे मॅरिनेट कसं करायचं, तर ह्याच्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे जसं तिखट मीठ वगैरे घालतो, मसाले घालतो, तर आपण पहिल्यांदा मी इथे घातलेलं आहे तिखट. हे काश्मीरी तिखट मी वापरते आहे. हे काश्मीरी तिखट आपण घालायचं, थोडीशी हळद घालायची. हळद ही आरोग्याला खूप चांगली असते, निर्जंतुक असते आणि थंडीच्या दिवसामध्ये हळदीचा उपयोग खूप चांगला असतो. त्याच्यानंतर मी इथं थोडासा गरम मसाला घालते, पण आपल्याकडे जर समजा मटण मसाला असेल किंवा चिकन मसाला असेल तर तो घालायचा. मी इथे हा थोडासा गरम मसाला घालते. तसंच माझ्याकडे कांदे लसूणाचा सुद्धा एक मसाला आहे, तो सुद्धा मसाला मी इथे टाकत आहे. हे सगळे मसाले असे थोडेसे आपण टाकायला पाहिजे ह्याच्यामध्ये, म्हणजे त्याची एक छान चव येते. थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही, कारण मीठ आपण भाजी बनवताना त्याच्यामध्ये पडणार आहे, त्याच्यामुळे मीठ फार घालायचं नाही.
आणि सगळ्यात आता महत्त्वाचं म्हणजे याच्यात काय घालायचं, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दही घालायचं आहे. हे दही घालायचं आणि हे छान असं एकमेकांमध्ये फेटून घ्यायचं. ह्याच्यामध्ये महत्त्व असतं ते दह्याचं असतं आणि दही याच्यामध्ये असं छान सगळा मसाला आणि हे दही असं एकमेकांना लागेल असं छान याला मिसळून घ्यायचं. धन्याची जर पूड असेल तर फार चांगली. माझ्याकडे आज धन्याची पूड नाही आहे आणि म्हणून मी धन्याची पूड काही आज घातली नाही आहे. हां, पण मात्र मसाले जे असतात ते मसाले घालायचे, थोडेसे तिखट घालायचं आणि आता ह्याला थोड्या वेळ मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे आपण. तर हे मॅरिनेट झालं की मग आपण ह्याला 10 मिनिटं ठेवायचं आहे मॅरिनेट व्हायला. आता तोपर्यंत आपण काय करूयात की हे मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे तोपर्यंत आता आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता मी इथे कुकर तापायला ठेवलेला आहे आणि ह्या कुकरमध्ये आता मी हे सगळं जे सामान आता मी चिरून ठेवलेलं आहे, कांदा, लसूण, अद्रक, ही अद्रक आणि लसणाची पेस्ट आहे माझी, ही अद्रक लसणाची पेस्ट आहे. हे सगळं मी आता कुकरमध्ये शिजायला लावणार आहे आणि कुकरमध्ये त्याला आपण छान परतून घ्यायचं आहे. तर आता मी कुकरमध्ये तेल टाकते आणि त्याच्यामध्ये आपण मसाले पण परत घालायचे आहेत, कारण त्याच्यामुळे काय होतं, तेल पूर्णतः पुरेल असं म्हणजे सफिशियंट तेल टाकायचं आहे. हे बघा, हे असं तेल टाकायचं, सफिशियंट तेल असलं पाहिजे. हे अशा पद्धतीचं तेल टाकायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण बाकी मोहरी, जिरं वगैरे काही टाकायचं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे तर जो कांदा आहे, लसूण आणि आल्याची जी पेस्ट आहे ही मी आधी टाकणार आहे. ती छान मी परतणार आहे. अशा पद्धतीने ही पेस्ट थोडीशी लाल होईल अशी परतून घ्यायची ह्याला. थोडंसं गुलाबी रंगाला आलं की त्याच्यामध्ये मग आपण कांदा टाकायचा आहे. आणि हा कांदाही परतून घ्यायचा आणि कांदा हा असा मोठाच चिरून घ्यायचा आपण आणि त्याला सुद्धा आपण व्यवस्थित परतून घ्यायचं छानपैकी. गुलाबी रंगापर्यंत होईपर्यंत त्याला परतायचं. छान गुलाबी रंगाचा असा झाला. हे परतत असताना आपण ह्याच्यामध्ये तिखट, मीठ, मसाले हे सुद्धा टाकायचं आहे.
आपल्या आवडीनुसार आपल्या चवीप्रमाणे तिखट टाकायचं आहे. आपण अगोदरच मॅरिनेट करतानाही तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, तसंच मसालेसुद्धा टाकलेले आहेत. त्याच्यामुळे आपण आपल्याला आवडेल अशा प्रमाणातच मसाले टाकायचे आहेत. खूप जास्त जर टाकलं तर खूप तिखट होऊ शकतं, त्यामुळे आपण आता जे टाकणार आहोत हे अगदी प्रमाणात आणि मर्यादित टाकणार आहोत. आणि ह्याला छान गुलाबी रंगापर्यंत येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये अख्खे मसालेसुद्धा खरं टाकतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अख्खे मसाले टाकायचे. माझ्याकडे अख्खे जे मसाले आहेत त्याच्यामध्ये लवंग, मिरी, दगडफूल हे असे अशा टाईपचे म्हणजे सगळे हे अख्खे मसाले आहेत. 2 वेलची घ्यायच्या, 3-4 लवंगाचे तुकडे, 3-4 मिरीचे तुकडे, ह्याला आपण केसर म्हणतो. हे केसर टाईप असतं, हे जास्त घालायचं नाही कारण हे जास्त घातलं तर कडू होतं. हे दगडफूल आहे आणि हे कमळ फूल म्हणतो आम्ही ह्याला. तर अशा पद्धतीने हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते पण यासोबत छान परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता हे उरलेले टमाटो, हे टमाटो सुद्धा मी अशा पद्धतीने मोठे चिरलेले आहेत. हे टमाटो टाकायचे, टमाटो मोठे चिरायचे, कांदे मोठे चिरायचे. त्यामुळेच ही जी पद्धत आहे मशरूम बनवण्याची ही अगदी साधी सोपी सरळ पद्धत आहे, याला काही वेळ लागत नाही. फक्त सगळी तुमची तयारी झालेली असेल, मस्त खाट सुटलेला आहे मसाल्याचा, त्याच्यामुळे छान वास यायला लागलेला आहे. थोडेसे टमाटो जे आहेत ते शिजून गळले पाहिजेत. ह्याच्यामध्ये मी लसणाची आणि आल्याची पेस्ट करून टाकली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये अख्खे सुद्धा टाकू शकता लसूण, अद्रक. हे असं अद्रकची तर पेस्ट बनवावी लागते कारण अद्रकाचे जे तुकडे आहेत नंतर ते तोंडामध्ये येतात, त्यामुळे आपल्याला लसूण जो हा आहे तो अख्खा टाकला तरी चालतो. त्याला नंतर आपण ठेचून घेऊ शकतो शिजल्यानंतर, परंतु हे असं सुंदर असं छान परतून घ्यायचं व्यवस्थित.
असं आता हे छान परतून घेतलेलं आहे. टमाटो पण छान त्याच्यामध्ये परतले गेलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. 1 कप पाणी पूर्ण घालायचं, कारण ह्याला आपण आता झाकण लावणार आहोत आणि 2 शिट्ट्या देऊन घेणार आहोत. आता ह्याला असं झाकण लावलेलं आहे. ह्याचे 2 विसन आले पाहिजेत आणि हे विसन आले की मग आपण ह्याला खाली काढून घ्यायचं आणि मग छान एकजीव करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आता हे आपण 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि 2 शिट्ट्या काढल्यानंतर ह्याला आपण असं व्यवस्थित आता मी स्मॅश करून घेतलं आहे थोडंसं. आपण असं स्मॅश करून घ्यायचं म्हणजे हे एकजीव होतं, शिजल्यानंतर ते मऊ होतं आणि त्याच्यानंतर ते एकजीव होतं आणि असं सगळं एकजीव झाल्यानंतर आपण जे मशरूम आहेत ते मशरूम त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. जे मॅरिनेट केलेले मशरूम आहेत त्या मशरूमलासुद्धा व्यवस्थित पाणी सुटलेलं असतं. तर हे अशा पद्धतीचे जे मशरूम आपण जे मॅरिनेट करायला ठेवले होते तर ते मशरूम आता आपण ह्याच्यामध्ये सगळेच टाकून द्यायचेत आपण. मशरूम तुटणार नाही याची काळजी घेऊन अगदी हलक्या हाताने त्यांना आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हलवायचं आहे की ज्यामुळे ते तुटणार नाही. आता हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून जर पाणी हवं असेल तर तुम्ही 1 कप पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं. 1 कप पाणी टाकल्यामुळे काय होईल की थोडासा रस्सा हा पातळ आणि छान होईल आणि मग हा रस्सा तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला जर हवं असेल तर. मी आता हे असं 1 कप पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. मला खूप जास्त पाणी नको आहे त्याच्यामुळे मी अर्धा कप पाणी टाकलं आहे, 1 कप पाणी नाही टाकलं, अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. मला दाट रस्सा जास्त आवडतो त्यामुळे मी हा अर्धा कपच पाणी टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आता आपण हे पुन्हा एकदा शिजायला लावायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये छान व्यवस्थित हे मशरूम जे आहे ते व्यवस्थित शिजतील. याला झाकण लावून आता आपण 2 ते 3 विसण आणून घ्यायचे आहेत. 2 ते 3 विसण आल्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस काय आहे ते बघूया.
वा, 2 शिट्ट्या झाल्यानंतर हे अतिशय सुंदर असा रंग आलाय बघा. तुमच्या लक्षात येईल, रंगावरूनच लक्षात येईल तुमच्या की किती सुंदर आलेला आहे आणि अतिशय सुंदर रंगावरून लक्षात येतं की आपल्याला आपल्या भाजीची चव ही अतिशय सुंदर झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही मशरूमची जी भाजी आहे ही खूप सुंदर अशी ही भाजी आपण कशाही सोबत खाऊ शकतो, म्हणजे पराठ्यासोबत खाऊ शकतो, पोळीसोबत खाऊ शकतो किंवा अगदी भातासोबतही मशरूम रस्सा म्हणून खाऊ शकतो. तुम्ही ह्याला थोडंसं सजवू पण शकता. आता आपण ह्याला गार्निशिंग करायचं आहे थोडंसं छान कोथिंबीर आणि तुम्हाला हवा असल्यास एक मिरचीचा तुकडासुद्धा तुम्ही याच्यावर असा ठेवू शकता, तुम्हाला खूप छान वाटेल. मी मध्ये कापून अशी ही मिरची ठेवलेली आहे आणि ती अतिशय म्हणजे त्याच्यामध्ये इतकी सुंदर शो आणते आहे या भाजीला. तर अशा पद्धतीची ही मशरूमची भाजी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडते का हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीची ही भाजी आपण अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही भाजी आवडते का आणि तुम्ही नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.